श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, हाती घेतलेले प्रत्येक कार्य स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या सुंदर अनुभवाला आपण सुरुवात करूया. तर आजचा जो अनुभव आहे तो सौ सुमन रामराव येवले, औरंगाबाद येथील ताईंचा आहे. तर ताई सांगतात की हा अनुभव सांगण्यामागचं कार्य म्हणजे बघा, बऱ्याच वेळा काय होतं की आपण खूप काही सेवा करतो परंतु अनुभव येत नाही, किंवा काही काही वेळा काहीच सेवा करत नाही परंतु महाराज फार मोठे मोठे अनुभव देतात. तर असं का होतं? तर बघा, काही वेळा काय होतं की आपण निस्वार्थ मनाने सेवा करतो आणि ती महाराजांना खूप प्रिय असते, त्यामुळे खूप मोठे मोठे जे अनुभव ते महाराज पटकन देतात. परंतु ज्यावेळा आपल्याला सेवा माहीत होतात किंवा आपण सेवेत रुजतो त्यावेळा मनाला एक अहंकार जो येतो आणि ती अहंकार असलेली जी भक्ती असते महाराजांना प्रिय नसते, त्यातून आपल्याला बाहेर काढायचं असते. म्हणून महाराज मोठ्या मोठ्या जरी सेवा आपण केल्या तरी त्यातून आपल्याला बाहेर काढत नाहीत. परंतु काही वेळा ज्या वेळ येते त्यावेळा मात्र भक्तांची काळजी महाराजांना असते, त्यामुळे महाराज त्यांच्याकडून पण सेवा करतात आणि हळूहळू आपलं प्रारब्ध भोगून झालं की त्यातून बाहेर अलगद काढतात. कित्येक वेळा तर असं होतं की इतक्या मोठ्या मोठ्या गोष्टी ज्या असतात आपल्याला लक्षात पण येत नाहीत आणि नकळत त्या टळून जातात. ही मग कोणाची कृपा? जर विचार करायला गेलं तर महाराजच आपल्या सोबत असतात. जेव्हा महाराज आपला एकदा हात पकडतात, महाराज आपल्याला सोडत नाही. ते आपणच आहोत की काही जरी झालं चांगलं की लगेच आपण महाराजांना विसरून जातो. आपल्याला वाटतं आपण करतोय ना म्हणून चांगलं होतंय आणि तिथेच आपली चूक होत असते. एकदा जर महाराजांना आपण सेवेत घेतलं किंवा महाराजांनी आपल्याला सेवेत घेतलं तर महाराज जसं आपला हात सोडत नाही तसंच आपण पण महाराजांना करायला पाहिजे. तर बघा, तुम्हाला संकट हे काय आहे हे शब्द तुम्हाला आठवणार नाही, एवढं महाराज सुखात ठेवतात किंवा एवढ्या गोष्टीतून आपल्याला बाहेर काढतात. तर ताई सांगतात की त्यांचे पती जे ते निमशासकीय सेवेत असताना औरंगाबादहून ओरिसा स्टेटसाठी एक रेल्वेची स्पेशल रेक साखरेने भरलेली होती. वाहतूक भाडे चेक आणि क्रेडिट नोटने रेल्वेला अदा केलेले होते. क्रेडिट नोटमध्ये लिहिलेल्या शेऱ्याची दखल न घेतल्यामुळे रेल्वेने चेकच्या विरुद्ध डबल पेमेंट घेतलेले होते आणि रेल्वेने एकूण पाच लाख रुपये जास्त घेतलेले होते त्यासाठी. मग रेल्वे अधिकाऱ्याच्या चुकीमुळे जे आहे ते त्यांच्या ताईंच्या पतीला सुद्धा यामध्ये जबाबदार धरण्यात आलं होतं. खरं तर त्यांची काहीच चूक नव्हती यावेळा, परंतु एखाद्या वेळेस संकट जर यायला लागली तर ते कसं काहीतरी निमित्त शोधतात, तशा प्रकारे ताईंच्या जे आहे ते मिस्टरांच्या बाबतीत घडत होतं. आणि मग आता एवढी मोठी चूक झाली तर त्यासाठी यांना काय करायचं म्हणून त्यांच्या पगारातून ते पंचवीस हजार रुपयाची वसुली सुद्धा केलेली करून घेतलेली होती आणि वार्षिक वाढ जी एक वर्षासाठी होणार होती ती सुद्धा त्यांनी बंद करून ठेवली होती. अशी शिक्षा दादांना करण्यात आलेली होती. मग आता बघा, एवढी शिक्षा मोठी भेटली आणि चूक काहीच नसताना तर मग मात्र सगळं विस्कळीत होणार. तसंच काही ताईंच्या बाबतीत घडत होतं. कारण आणि ह्या बाबतीमध्ये युनियनने सुद्धा काहीच मदत केली नव्हती की काय झालं काय नाही, असं काहीच केलेलं नव्हतं. त्यामुळे ते एक टेन्शन होतं की आता कसं करायचं काय नाही, कारण पगारातून कपात सुरू झाल्यामुळे घराचे आर्थिक गणित मात्र पूर्णपणे बिघडलेले होते. घरामध्ये सगळ्यांचं टेन्शन चालू होतं, आता काय करायचं, यातून कसं निघायचं.
असंच करता करता त्यांची जी आहे ती बदली श्रीरामपूरला झालेली होती. आणि तिथे गेल्यानंतर मात्र बघा, जसं आपला संकट काळ हा कमी होतो तसं देवाचं सुद्धा कार्य हे हळूहळू आपल्या हातून घडायला लागतं. तसंच त्यांना स्वामींच्या सेवेमध्ये मार्गामध्ये जायला लागले. कोणीतरी असं त्यांना सांगितलं की तुम्ही एवढं हे टेन्शन घेताय, असं करताय, तुम्ही स्वामींचा जो मार्ग आहे तिथे गेल्यानंतर बघा स्वामी बरोबर तुम्हाला यातून बाहेर काढते, तुम्ही एकदा प्रयत्न तर करून बघा, असं म्हणून त्यांना ते हळूहळू केंद्रात जायला लागली, तिथे सेवासुद्धा करायला लागली. आणि संकट तर एकदम आलेलंच जात नाही, परंतु त्याची तीव्रता थोडी कमी जाणवायला लागली, ते थोडा विसर पडायला लागला आणि हळूहळू त्यातून मार्गसुद्धा दिसायला लागले. मग त्यांनी त्याच काळामध्ये जे आहे ते इकडे सेवा पण चालू करून ठेवली, महाराजांना विनंतीसुद्धा केली आणि मनातून सुद्धा त्यांना एक जे आहे ते एक धैर्य मिळायला लागलं की आता आपलं काम हे होणार आहे, आपण यातून नक्कीच निघणार आहोत, खूप झाले ते वाईट दिवस निघून जातील, आता हे चांगले दिवस महाराज आपल्या जे आहे ते आयुष्यात नक्कीच आणतील, असं दादांना आणि ताईंना मनोमन वाटू लागलं. आणि त्यांची सेवा जी आहे ती अधिकाधिक वाढून त्यांनी जे आहे ते दुसरीकडे वरिष्ठ कार्यालयात न्याय मिळावा म्हणून अर्जसुद्धा केलेला होता. आणि याच काळामध्ये जे आहे ते त्यांच्याकडून मग मात्र गुरुचरित्राची पारायणाची सेवा सुद्धा पूर्ण करून झालेली होती. त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशतीचे सुद्धा पारायण झालेले होते. आपण प्रत्येक वेळा म्हणतो ना की दुर्गा सप्तशतीचे पारायण झाले आणि एवढी मोठी संकट टळलं, तर दुर्गा सप्तशती म्हणजे काय, तर आपल्या कुलदेवतेची सेवा आहे. आपली कुलदेवता जेवढी आपल्यावर प्रसन्न असतात तेवढे आपल्या मार्गातले जे काही ते अडथळे इतके दूर निघून जातात की आपल्याला लक्षात सुद्धा येत नाही. आणि त्यांचीच जर सेवा आपल्या पिढ्यानुपिढ्या लोकांकडून घडत आलेली नसते. आणि ज्या वेळेचं कसं असतं आपण म्हणतो की यांनी तर काहीच केलं नाही तरी सुद्धा ह्यांचं कसं एवढं चांगलं होतं, परंतु त्यांचा प्रारब्धाचा काळ कुठेतरी त्यांनी कर्म चांगलं केलेलं असतं, त्यामुळे त्यांना जे आहे ते पुढचं जे आहे ते गोष्टी चांगल्या मिळत जातात, परंतु पुढच्या पिढीला जे आहे ते त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे शक्य होईल तेवढं आपल्या पितरांचं किंवा आपल्या कुलदेवतेचं हे जे कार्य असतं ते नक्की तुम्ही सगळ्यांनी पूर्ण करत जा, म्हणजे जेणेकरून जे काही अडथळे येणार असतील ते सुद्धा टळतात आणि जर एखादा आलेच तर त्यातून सुद्धा महाराज आपल्याला अलगद बाहेर काढतात. असंच हे दादांच्या आणि ताईंच्या बाबतीत घडत होतं. आणि बघा या सेवेचा परिणाम म्हणजे एवढा छान होत होता की त्यांच्या जे अपीलचा जो अर्ज अपीलचा जो अर्ज केला होता तो त्याचा सुद्धा विचार केला गेला आणि महाराजांची सेवा कामी आली आणि चमत्कार झाला आणि त्यांचे जे काही पंचवीस हजार रुपये घेतलेले होते ते सुद्धा त्यांना परत देण्यात आले. आणि त्याचप्रमाणे त्यांची जी वार्षिक वाढ जी थांबवली होती ती सुद्धा परत करण्याची ऑर्डर झाली होती. म्हणजे हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते शक्य झाल्या ती फक्त स्वामींच्या सेवेमुळेच. त्यामुळे प्रत्येक वेळा ज जसं म्हणतात अशक्य शक्य करतील स्वामी, हे ब्रीदवाक्य प्रत्येक वेळा जे आहे ते सत्य ठरतंच आणि त्यातून जे आहे ते आपल्याला एक प्रेरणा मिळते स्वामींच्या सेवेची. आणि हा एवढा मोठा अनुभव होता, कारण जे काही परिस्थिती त्यावेळेस चालली होती त्यामुळे घर पूर्ण विस्कळीत झालेलं होतं आणि एवढ्या सेवेमुळे जे आहे ते महाराजांनी एवढं मोठं फळ त्यांना दिलं होतं. त्यामुळे महाराजांची कृपा म्हणून हा अनुभव त्यांनी इतरांपर्यंत पोहोचवला. कारण त्यांना माहिती आहे की आपण जर इतरांपर्यंत चांगलं कार्य जर पोहोचवलं तर महाराज परत आपल्याला काहीतरी चांगलंही देणारच आहेत. जे आपण पेरू तेच जे आपल्याला मिळतं म्हणल्याप्रमाणेच या गोष्टी होत असतात. त्यामुळे इतरांपर्यंत चांगलं कार्य पोहोचवा. तुम्हाला जर काही अनुभव येत असतील तर तुम्ही सुद्धा आपल्यापर्यंत नक्की शेअर करू शकता. तर ताई सांगतात की बघा, आपण जर सेवेत पहिलेपासूनच असलं तर सगळेच संकट टळतात असं नाही, कारण जेव्हा आपण सेवा करत असतो त्यावेळा बऱ्याच वेळा जातो अहंकार बुद्धीने आपण खाली येतो किंवा इतरांना खूप काही सांगतो. ती ऊर्जेची जी ताकद असते ती जर आपण इतरांपर्यंत पोहोचवली नाही तर काही गोष्टीचा काय होतं बघा, स्फोट होत असतो. म्हणजे एखाद्या ग्लासमध्ये आपण ग्लास भरले आणि वरून पाणी ओततो तर ते पाणी जे ते खाली सांडणारच आहे. तसा हा प्रकार सुद्धा सेवेच्या बाबतीत होतो. तुम्हाला जर भरपूर काही सेवा माहिती असतील किंवा तुम्हाला जर खूप मोठे मोठे अनुभव येत असतील आणि तुमच्या ऊर्जा वाढत असेल तर तुम्ही ते जास्तीत जास्त इतरांपर्यंत पोहोचवायलाच हवेत. भले त्यातले थोडासा भाग तुम्ही शिल्लक ठेवा, परंतु ते इतरांपर्यंत पोहोचवा, कारण ती एक ऊर्जा असते आणि चांगली ऊर्जा जर आपण इतरांपर्यंत पोहोचली तर नक्कीच आपल्यापर्यंत ती परत दुपटीने येत असते. त्यामुळे हे कार्य नक्की करा प्रत्येकाने आणि तुम्ही सुद्धा याचा अनुभव घ्या. आणि ती स्वतःजवळ ठेवली तर काही काही वेळा तर बघा आपण आपणच स्वतः अनुभवतो की देवळात राहणारा जो देव हे असतो, भटजी असतो किंवा जे सेवेकरी असतात त्यांचं काय सगळं चांगलं होत असतं का? का नाही होत? तर ते तर देवाच्या दाराशीच असतात, देवाच्या पायथ्याशीच असतात. कुठंतरी त्यांना सुद्धा सुद्धा एक असतं तो अहंकाराची जे ती ऊर्जा त्यांची वाढलेली राहते किंवा सेवेमुळे त्यांचं जे आहे ते ऊर्जा एवढी वाढलेली राहते की ते कुठपर्यंत जर पोहोचवलाच नाही आली तर ते त्यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचू शकत नाही. असाही उलटा परिणाम व्हायला लागत असतो आणि हे बऱ्याच वेळा त्यांना सुद्धा लक्षात येत नाही. पण महाराज बरोबर जे ते अशी चाबी फिरवतात आणि ज्यांना जिथं जेवढं आणि जेवढ्या प्रमाणात हवं तेवढंच बरोबर देत असतात. त्यामुळे ह्या सेवा ज्या आहेत किंवा जे अनुभव आहेत इतरांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आपल्या हातून सुद्धा छोटीशी एक जी काही ती सेवा व्हायला चालू होणार आहे, कारण आपण जे आहे ते चांगलंच कार्य करत आहेत. या याच्यातून आपल्याला अनुभवातून वेगवेगळ्या जे ते सेवेची माहिती मिळणार आहे. गुरुचरित्र पारायण काय असतं, आता डिसेंबरमध्ये सुद्धा गुरुचरित्राचं पारायण जे आहे ते प्रत्येक केंद्रामध्ये होतं. मग काय पारायण कसं असतं काय याबद्दल सुद्धा आपण एका व्हिडिओमध्ये माहिती आपण करूया. म्हणजे ज्यांच्या घराजवळ केंद्र नाही आहे किंवा ज्यांना स्वामी काय आहेत हे माहिती नाही त्यांच्यापर्यंत ही सुद्धा सेवा आपल्या आपल्या हातून पोहोचवल्या जाईल आणि त्यांच्याकडून ही जर सेवा केली तर त्यांचा आत्मा तृप्त झाल्यावर ती सुद्धा आपल्याला एक ते ब्लेसिंगच मिळणार आहे, चांगल्या जे आहे ते आशीर्वादच मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला तो सुद्धा एक प्रयत्न करायचा आहे, कारण चांगल्या ज्या गोष्टी असतात त्या उशिरापर्यंत पोहोचतात परंतु जास्त काळ टिकतात आणि वाईट गोष्टी जे ते पटकन जे आहे ते आनंद देणारे असतात परंतु त्यातून शेवट मात्र दुःखाचाच होतो. त्यामुळे आपल्यालाच विचार करायचा की आपल्याला इतरांपर्यंत काय पोहोचवायचं आहे आणि कधी पोहोचवायचं आहे. त्यामुळे नक्की प्रत्येकाने प्रयत्न करा. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आपले जे अनुभव ते खरंच खूप सुंदर असतात, तर तुम्हाला सुद्धा आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ सद्गुरू परमपूज्य मोरे दादा सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. श्री स्वामी समर्थ.